शेअर करतो आहे. माझा ॲक्सिडेंट झाला होता. मला तसं पूर्वी काय शुगर वगैरे तसला काय त्रास नव्हता. ॲक्सिडेंट झाल्यावर माझं पायाचं ऑपरेशन झालं. ऑपरेशननंतर मग जखम कमीच होत नव्हती. डॉक्टर म्हणाले स्किनचा प्रॉब्लेम आहे तुमचा. स्किनचा प्रॉब्लेम डॉक्टरकडे गेलो तर दोन तीन महिने ट्रीटमेंट घेतली त्यांची, पण तरी काय म्हणावं तसा रिझल्ट येत नव्हता आणि जखम काय कमी होत नव्हती. मग मला हे मॅडमचा संपर्क झाला, सुतार मॅडमचा. मग त्या त्यांनी मला हे आपलं अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी घ्या म्हणले. मग मी एक सहा महिने औषध घेतलं. सहा महिन्यानंतर मला भरपूर फरक पडला. आ- मला तसा त्रास काही नव्हता, पण जखम वाळायला लागली आणि शुगर पण कमी झाली आणि आता मला खूप फ्रेश वाटते त्या औषधामुळे.
आधी किती शुगर होती तुमची?
आधी शुगर म्हणजे मला तसं डी शुगर नव्हतीच, म्हणजे पायाचं ऑपरेशन झाल्यानंतर त्यावेळी चेक केली त्यावेळी दोनशे होती. नाही, त्यानंतर डॉक्टरच्या सल्ल्यानेच मग दिवसाला सकाळी सकाळी संध्याकाळी गोळी होती. मग डॉ डॉक्टरच्या सल्ल्याने डॉक्टर सकाळी आणि म्हणजे एक एक होती, त्यानंतर अर्धी केली. अर्धीनंतर डॉक्टर म्हणले आता तुम्हाला त्रास नाही, गोळ्या बंद करा. आता गोळ्या पण बंद आहेत आणि शु औषध पण बंद आहे आता.
Very good, very good.